नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर साळवे, Jagat Bhari kumbhari निसर्ग उपचार केंद्र. या माता भगिनी ज्या इथं दिसत आहेत, या समोर या असतात असं इकडं, या सर्वांनी इथं मधमाशी पालनाचं पहिलीच वेळेस प्रशिक्षण घेतलेलं आहे आदिवासी विकास या माध्यमातून.
ये पुढे.
आणि आज प्रशिक्षणाचा कितवा दिवस आहे आपला?
सातवा.
सातवा दिवस. कसं झालं प्रशिक्षण?
छान.
छान झालं. मावशी, आता तुम्हाला मी शिकवलेली ही कोणती माशी आहे?
इथे इटली.
इटालियन. कोणती? म्हणजे हिला पाळल्या जातात, बरोबर?
हा. हा.
मधमाशी आपण हे पालनाचं काम करतो. यामध्ये सर्वात मोठी जी माशी असते ती राणी माशी असती.
राणी माशी, हा.
मग नंतर कोणती असती?
ड्रोन.
ड्रोन असतो आणि एक कामकरी माशी.
कामकरी माशी.
बघा, महिला सगळ्या किती हुशार झालेल्या आहे की यांना मधमाशी आणि मध आता याच्यानंतर कसं काढायचं आपण? इकडे मध कसं काढायचं याच्यानंतर?
मग का धूप करायचं थोडं.
धूप करायचं. पहिले कसं काढत होतो आपण?
आपण जाळच. हा,
जाळत होतो. आता मध जाळायची गरज आहे का? काय करायचं?
धूप करून कांदा काढून घ्यायचा.
हा, धूप करायचा आणि मग मधमाशी निघून गेल्यावर काय करायचं?
कांदा काढून घ्यायचा.
कांदा काढून घ्यायचा आणि ती पोळी जशी तशी, म्हणजे मधमाशा पण मरत नाही आणि आपल्याला नेहमी मध पण या माध्यमातून मिळतात.
काढून घ्यायचा. पोळी तशीच ठेवायची. हा, नाही. हा.
हे बघा, आता तुम्हाला जे मी या ठिकाणी शिकवलेलं आहे, या इकडे समोर बेदराव झुम करू जरा. याच्यामध्ये मध तयार झालंय बघा. हे बघा, मध तयार झालंय. हा पटकन
खाय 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 पिल्लू खाय.
आहे का? आता यामध्ये हे बघा, पिवळे पिवळे दिसतंय इथे. या इकडं हे अंडे दिले मी तुम्हाला काल शिकवले. याच्यामध्ये षटकोनी असे याचे घर असतात. हे बघा, इधर कॅमेरा हे बघा, या ठिकाणी पिवळे पिवळे दिसतंय का इथं? हे दिसतंय आतमध्ये, हे पिवळे इथं, हे मधमाशांनी काय दिलेले आहे?
अंडे.
अंडे दिलेले आहे. तर अंडे दिल्यानंतरची प्रक्रिया किती दिवसाची आहे? 3 दिवस.
3 दिवसात.
आणि आळी किती दिवसानंतर बनती?
5 दिवस.
3 दिवसानंतर, 5 दिवसानंतर आळी बनती. आणि मग कोशातून बाहेर किती दिवसांनी निघते?
7 दिवस.
7 दिवसांनी. म्हणजे टोटल किती दिवसानंतर?
21.
15 दिवसांनी राणी माशी बाहेर निघती आणि कामकरी माशी 21 दिवस आणि ड्रोन 24 दिवस. क्या बात आहे, टाळ्या वाजवा एकदा. म्हणजे आमच्या ज्या माता भगिनी आहे, खरोखर खूप चांगलं प्रशिक्षण यांनी या ठिकाणी घेतलेलं आहे. ड्रोनचे डोळे कसे असतात?
मोठाले.
मोठे असतात.
हा.
राणी किती मोठी असती?
इंच 1.5 2 इंच.
हा, दीड एक इंच पर्यंत.
हा.
म्हणजे सगळ्यात मोठी काय असती?
राणी.
राणी असती. आणि कामकरी माशांचं काय काम असतं?
मकरंद.
मकरंद जमा करणे, पराग जमा करणे. आणि ड्रोनचं काम काय असतं? मधमाशी सोबत सहयोग करणे, राणी सोबत, बरोबर. राणी एका दिवसाला किती अंडे देते?
1,500.
1500 ते 2000 राणी एका दिवसाला अंडे देत असती.
अंडे दे.
बघा, आता याच्यामध्ये राणी आपल्याला दिसते का बघू. इथं मधमाशांच्या कॉलनी ठेवलेल्या आहेत.
याच्यात
पाठी मागून इकडून आहे.
एक मिनिट, एक मिनिट, आपण बघूयात. आता याच्यामध्ये राणी तर काही दिसत नाहीये.
नाहीये त्याच्यात.
बाकी हे बघा, हा ड्रोन आहे. हे जे मोठे मोठे डोळ्याचे दिसतोय का, हा ड्रोन आहे. आणि ह्या कामकऱ्या मासे छोटे, हे बघा, कामकरी दाखवतो तुम्हाला मी.
छोट्या बारीक.
हे कामकरे आहे. आणि या मोठ्या डोळ्याचा जो असतो हा बघा, हा चालला, हा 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 डंक देतो का? ड्रोन डंक द्यायचं काम करत नाही.
नाही.
मधमाशीचं आयुष्य किती आहे?
45 दिवस.
45 दिवस.
41 ते 45.
45.
आणि राणीचं आयुष्य?
3 वर्षे.
3 वर्ष. क्या बात आहे, टाळ्या वाजवा एकदा. राणीचं आयुष्य 3 वर्ष आहे. आणि एक मधमाशी मध काढायला किती अंतरावरती जाते?
अर्धा किलो.
अर्धा किलोमीटर. ही आपली जी आता आपण पाळतो इटालियन माशी, ही अर्धा किलोमीटर वरती जाते. आणि जी आग्याची असते ती
3 किलोमीटर.
3 किलोमीटर, बरोबर. म्हणजे आग्याची माशी किती मोठी असती?
मोठी असते.
माशांचे कोणते कोणते प्रकार आहे?
आग्या मध,
आग्या, हा,
साखऱ्या मध, हा, साखरे.
सातेळी, ही आपली कुंभारीने यांचे वंशज झाले. ही कोणती आहे? ही माशी इटालियन, म्हणजे ही पाळीव माशी आहे. परंतु मधमाशामध्ये आग्या, सातेळी, ट्रायगोना म्हणजे आपण कोतेमोळ म्हणतो, आणि ही इटालियन, या माशांचं आपल्याला मध या ठिकाणी खायला मिळतात. चांगलं झालं प्रशिक्षण.
हो.
एकदा पुन्हा टाळ्या वाजवा. धन्यवाद.